केडगावमध्ये साई हेल्थ केअर या हॉस्पिटलचं उद्घाटन खासदार निलेश लंके यांच्या हस्ते झालं. यावेळी शिवसेनेचे माजी शहरप्रमुख दिलीप सातपुते आणि माजी नगरसेवक अमोल येवले उपस्थित होते. यावेळी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर राजाराम आवटी, मयूर आवटी, अर्जुन आवटी, वैभव दिवटे, नितीन लाळगे, अशोक दिवटे, दादा दळवी आदींसह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. डॉक्टर आवटी गेल्या अनेक वर्षांपासून पारनेरमध्ये न्यूरोथेरपी आणि फिजिओथेरपीची प्रॅक्टिस करतायत. आता त्यांनी आपली अनुभवी सेवा नगरमध्ये उपलब्ध करून दिली आहे. मान्यवरांनी डॉक्टर आवटी यांना शुभेच्छा देत रुग्णांनी या सेवेचा लाभ घेण्याचं आवाहन केलं.
साई हेल्थ केअर या नूतन हॉस्पिटलचं उद्घाटन आज केडगावमध्ये झालेलं आहे. डॉक्टर राजाराम आवटी यांनी अनेक वर्षापासून पारनेर या ठिकाणी अत्यंत चांगली रुग्णांची सेवा केलेली आहे. जवळपास हजारो रुग्ण त्यांच्या फिजिओथेरपीने अ, वेदनामुक्त झालेले आहेत आणि केडगावमध्ये केडगावकरांसाठी, केडगावकरांच्या सेवेसाठी आज डॉक्टर आवटी यांनी नवीन दालन या ठिकाणी उघडलेलं आहे. अ, अनावश्यक जे ऑपरेशन, अ, अनावश्यक गोळ्या औषधं, अ, हे कुठलेही गोळ्या औषधं किंवा ऑपरेशन न करता अ, या ठिकाणी उपचार केले जाणार आहेत आणि हजारो रुग्णांना याचा फायदा झालेला आहे. केडगावकरांनी या अ, संधीचा फायदा घ्यावा व आपण अनावश्यक जे ऑपरेशन, गुडघे बदलणे किंवा अनेक वेगवेगळ्या आजारांवर अ, ऑपरेशन हाच पर्याय नाही, त्याला आयुर्वेद आणि अ, फिजिओथेरपी हे अत्यंत चांगले उपाय आहेत आणि यातून चांगले अ, लोकांना रिलीफ मिळणार आहे. केडगावकरांनी याचा अ, अवश्य लाभ घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर आवटी यांचा मित्रपरिवार, रुग्णांनी या नव्या शुभारंभासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या.
माझं नाव डॉक्टर राजाराम आवटी. मी पारनेर येथे माझे दीड वर्ष ओपीडी चालू होते. पारनेरमध्ये हजारो रुग्- रुग्णांना ऑपरे ऑपरेशनपासून वंचित केलं. डॉक्टरांनी ज्या पेशंटला ऑपरेशन सांगितलं अशा पेशंटचे हजारो पेशंटचे आपण ऑपरेशन कॅन्सल केले. आता सध्या नगरमध्ये सुरुवातीलाच मला नगरसेवक अमोल येवले यांची मम्मी भेटली. त्यांना संचेती हॉस्पिटलमध्ये मम्मीला ऑपरेशनसाठी घेऊन जायचं होतं. म्हणून अमोलला भेटले, मी मम्मीला चेक केलं. मी म्हणलं अजिबात जायचं नाही, आपण तुमच्या मम्मीचं ऑपरेशन सक्सेस करू. दोन स्टेपमध्ये सायटिका हा आजार पूर्णपणे त्यांचा गायब झाला. त्यांनी आता मुलाखतीत तेच सांगितलं का जे सत्य आहे तेच सांगितलं. त्यानंतर नगर जिल्ह्यामधून पारनेरमध्ये सुद्धा हजारो पेशंट यायचे माझ्याकडं, पण नगरमधल्या पेशंटला पारनेरला यायचं म्हटलं का काहीतरी अडचणी असायची, त्यामुळे नगरचे पेशंट मा माझ्याकडे यायला हे व्हायचं. त्यामुळे मी काय म्हटलं, नगरला गेलं मला पेशंटच नगरचे, मग नगरला गेलं तर नगरच्या लोकांना जेवढा आपल्याला फायदा होईल देता येईल तेवढा आपण इथं करू. बाकी याच्या अगोदर मी डॉक्टर अण्णा हजारे यांची पण मी दहा दिवस उपचार घेतले घेतलेले राळेगण एस एच रायगड या ठिकाणी. आता अण्णा हजारेंच्या बाबतीत म्हटलं तर अण्णा हजारेंना फक्त नाभी सेटिंग केली, अण्णा कव्हर झाले. हे अण्णांचा व्हिडिओ पण आहे माझ्याकडे. म्हणजे असे प- बरेचसे आजार. अं, त्याच्यानंतर अं, एक डॉक्टर सुद्धा होते, डॉक्टर सरोदे म्हणून, माझ्याकडे patient M B B S doctor झालेले. त्यांना नाभी सेटिंगचा प्रॉब्लेम, त्यांनी सहा सात एम डी केले. त्यांना फक्त नाभी सेटिंग करायची होती. नाभी सेटिंग केलं तर त्यांचं डायजेशन क्लिअर झालं. त्या पेशंटचा डॉक्टर असताना सुद्धा स्वतःसाठी स्वतः काही करू शकले नाही. पण आमचं न्यूरोथेरपी, आम्ही ना नाभी सेटिंग केली आणि ते पेशंट ॲक्च्युअली तीन दिवसात पूर्णपणे कव्हर झालं. म्हणजे असे हजारो पेशंट आपण बरे केले आणि केडगावकरांनी ह्या संधीचा आमचा फायदा घ्यावा हीच आमची अपेक्षा आहे.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.